Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा चिराई घाटात भीषण अपघात, तीन जण ठार, एकाची अवस्था गंभीर. सुरगाणा तालुक्यातील चिराई घाटात मंगळवार दिनांक तीन जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकींमध्ये झालेल्या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये भास्कर मोरे राहणार पंगारबारी तालुका सुरगाणा, मोहन लक्ष्मण पवार राहणार देवलदरी तालुका सुरगाणा आणि रोहिदास सुभाष गवडी राहणार दरेगाव हल्ली मुक्काम तालुका कळवण यांचा समावेश आहे. अपघातात गंभीर जखमी झालेला दिनेश मोढे राहणार पंगारबारी तालुका सुरगाणा याच्यावर नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार एम एच पंधरा एच ई बारा नव्याण्णव आणि एम एच पंधरा एच डी एकाहत्तर तीन एकाहत्तर शून्य तीन या दुचाकींची समोरासमोर धडक झाली. मोहन पवार हे सुरगाणा बाजूकडून बोरगावकडे जात होते, तर भास्कर मोरे आपल्या गावी परत जात असताना हे भीषण अपघात घडला. धडक इतकी जोरदार होती की दोन्ही दुचाकींचा अक्षरशः चुराडा झाला. घटनास्थळावर स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत मदत कार्य केले. त्यांनी जखमीला एकशे आठ रुग्णवाहिकेत टाकून उपचारासाठी रवाना केले. या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी घाटातील वळणदार रस्ता आणि अतिवेग हे कारणीभूत असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. सुरगाणा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून मृतांच्या कुटुंबियांसोबत सहवेदना व्यक्त केल्या जात आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.